तुला घराबाहेर काढलं रागवायचं कशाला गड्या ना तुझ मी एक काम कर मागल्या भिंतीन उडी मारून घरामध्ये शिर सासऱ्याला चुकून घरात राहायचं म्हणजे जावायला घराबाहेर काढला म्हणून सासऱ्याला समाधान नवरा माझा राहतो म्हणून बायकोला समाधान असं <laughs> किती दिवस चालायचं आता गड्या पुढचं मी बघतो दादा साहेब रामराम साहेबराव अरे <laughs> या आज या, या। गरीबाकडे कसं केलं मला गरीब म्हणायचं म्हणजे त्यात लोकसेवा लागते काही विशेष नाही रकमा ए रकमा छान साहेबराव असे अ बा बसा अपोरच्या अनिल त्यात त्याच काही विशेष नाही म्हणा साहेब आलो तू काढू बद्दल बोलायला लई सावरून घेतला पर हरामी तर हरामीच निस्ताउन के पडा करतय तमाशा जात आहे बाय कामाचीवत आहे आले का नाव आले कसे झाले तरी आपला जावई अवघड जास्त दुखणं म्हणायचं दुसरं काय म्हणून <laughs> त्याला घराबाहेर काढलं म्या झाले चार दिवस झाले लई शिक्षा झाली सकाळी आल तू माझ्याकडे रडलं काय बेकलं काय फार तोंड उतरून गेल्या तो म्हणलं मला म्हणलं दादा सर्वांना मला तरी सुख वाटते का पोरीला दुःखात ठेवायला तेच म्हणतो मी बायकोपासून तोडलाय बैठक जागी शान खाईल दुसरं काय तुम्ही म्हणता हरकत नाही पण पुण्यांदा हरामखोरी चालू देणार नाही मी कुठायचो नाही बाहेरच बाहेर मी आणतो बाहेरच दादासाहेब खरंच चांगले गेला देव माणूस बघा तुम्ही रकमा हे पोरी आल्या हे बाग घरात घेतो मी त्याला पर बजावून सांगा आज त्याला एक डाव माफ केल्या म्हणावं मोर्चाला खपवून घेणार नाही आणि बघ काहीतरी पोटा पाण्याचा उद्योग धंदा कर म्हणावं सांगतो मात्र लेख घडूच आता तुम्ही जरा नीट नाटक करा ना अंदाज राखी माणसं कसं वागाव कसं काय कळतच आहे तुम्हाला तासे माणसे पाय जर आता तरी नीट वागण आता बाप वागेल आता पुन्हा माझ्याकडे तक्रार तर माझ्यासारखा वाईट माणूस कोण नाही सांगून ठेव तुम्ही दोघा रकमा नाम देवाचारे चला चला Okay. कस होणार या पोराच काय होणार काय कधी पुत्र माणसं झाले तुम्हाला जे झोपला हाय ते तसच आहे काय कुठं म्हणते नाती बी झोपता आणि दिसा बी झोपताय काय वेगळं म्हणून पोरबा काय होत नाही अरे हो झोपणार तर नशीबी झोपता म्हणते अरे काय करू अव मी बाजारला गेले होते ना वा तर ते लई लोक बोलत होते काय बोलत होते हा ते हे तुमचं पंचायतीचा निवडणूक का म्हणे व्हायचे का लवकर माझे मला तरी मी झोपून राहते तुम्ही अव तुमची लोकशाही आली ना वा काय टाइम किती बी असू दे पर आज सांगून ठेवते या निवडणुकीत मला चार लुगडी चार सोळ्या दोन पाण्याचा गडू पाहिजे कशाचा कशाला जाऊन नसू दे तरी बी या निवडणुकीत आपल्या जिंसाची यादी अधोगर देऊन ठेवा सामान घेऊन या काय निवृत्ती नाता वेगळा तर मजा येते का नाही <laughs> स्वतंत्र झाल्यामुळे अगदी मनापरमान जागता येते <laughs> निवृत्ती <laughs> नाता <था? laughs> लोकशाहीला तरुण रक्ताची गरज आहे हे तुम्ही चार वेळा सांगितले ग्रामपंचायतीच्या निवडणुका म्हणजे लोकशाहीचा उच्छेव हो। आम्ही तुला सरपंच करणार आहे बोल एकदम सरपंच डायरेक्ट तरुण रक्ताला वाव देणं आपलं काम इलेक्शन इलेक्शनला उभं राहायचं पंचायतीच्या निवडून आणायचं काम आमचं आम्ही तुझ्या पाठी मग बोल, बोल। आ, अरे ज्याच्या पाठीची साहेबराव तो गेला कुठल्या कुठं कुट् असं ती ठीक आहे पण निवडणूक लढवायची म्हणजे पैसा उभा करायचा अरे गाडवा आता तुझा तू मुक्त आहे की नाही झालायच की नाही घर आहे जमीन आहे थोडं कर्ज काढायचं इलेक्शन साठी कर्ज मग नाही आयलं कळलं म्हणजे मग ए तुझ्या आयला आता काय लहान आहे का आईला खबर आहे मग गेले पंढरपूर कळणार पण नाही कळलं तरी फेडायचं कोणी ते अर तू सरपंच झाल्यावर तुझं कर्ज फेडण्याची जिम्मेदारी माझ्याकडे काय आता तुम्ही एवढी जिम्मेदारी घेतल्यावर भेटतो काय नाही सरपंच सरपंच बाटली घेऊन चला कोण अर तुला नाही शंकर शंकर वाडव्या पाणी घेऊन उमेदवारी जाहीर झाली आनंद साजरा करायला नको का गाडवा यशवंता आई आली पाया पडतो आणतो इकडे तू बस बघू आजी बस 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 यशवंता निवृत्ती कुठे असं लगाच बघितला होता निवृत्ती आ... तुझी वारी कशी काय झाली चांगली नाही वय भामा ए भामा आव आई आल्या वाटत आता बघितली की मी कवा आला साई अक्षण कशी आहे साई असू दे बरी पर काय रे निवृत्ती काय मी ऐकले ते खरं आहे का काय ते तू पंचायतीच्या निवडणुकीला हुबाईस म्हणून वय का तू उभा राहू नकोस मी उभं राहणार आहे अरे आपण शेतकरी माणस काळ्या मातीची सेवा करणं हे आपलं काम हे सगळं मला अरे निवडणूक आपलं काम है। कशा निवडणुकीला उभा राहायचं मला नव्या जगाबरोबर मला मला व्हायचंय लोकसेवा करायची मग आपण धान्य ती लोकसेवा नवा तुला करायचं नाही आई अगं लोकशाही पुढे यायचं झालं तर निवडणुकीला उभं राहायला पाहिजे निवडून यायला पाहिजे आणि मी सांगते ते ऐक गावता असा, कौन सा काम अरे तुला निवडून बाया ना ले बड़ आता माजा का ले कुन हेनार मी घराभरात जाऊन सांगते की ह्याला मत देऊ नकासा म्हणून हो मंडळी उमेदवारांची यादी मी आपल्याला वाचून दाखवली आहे जागा आहेत पंधरा आपल्याला उभं करायचे तेरा चार जरी इकडे तिकडं झाली तरी आपलं पॅनल होणार टाका सरपंच या टायमाला सरपंच नव्या दमाचा पाहिजे वा मी आपल्या गावचे तळमळीचे कळकळीचे चळवळीतले निवृत्ती पाटील यांची निवड केली साहेबांची आहे निवृत्ती निवडणुकीला उभा राहणार म्हटल्यावर मी चौकशी केली हे मुडद पैसे खाऊन निवडून येतात ते गावाची सुधारणा करायला नव पैसे खायला तरी मी ह्या मात समजावून सांगितलं म्हटलं असल्या पण अजिबात अजिबात ऐकलं नाहीत माझं माझ म्हणून म्हणते आपण बायाने आता काहीतरी करायला पाहिजे आपण काय करणार काय करणार अगं ह्या मुडद्याचे दाखवलं पाहिजे की गावचं भलं बायकाच करतात होय पर म्या म्हणते कसं दाखवून द्यायचं अगं मी चार मोठ्या लोकांची बोलले त्यांनी सांगितले काय बायकांनी निवडणुकीत उतरलं पाहिजे होय पाई। आई सम न खर पण त्यासाठी कुठून आणायचा सा। त्यासाठी तर उतरायचं पर पैसे न खरंच करता निवडणूक लढवायची चावतोय राम राम या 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 बस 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 राई दारू आहे काय चांगली लागते काय काय घेणार काय आता घेणारच हात पुढं असल्यावर घेणारच हात मागे राहतो थोडा शंकर जी साहेब दोन गाल सांग लवकर लवकर लोक इंग्रजी आहे साधा काम आहे काय तू चल जी साहेब चल मी जरा अडचण इथे पैशाच्या काय आपला निवृत्ती निवडणुकीच्या कामासाठी म्हणून त्याच्याकडनं मागून घेऊया पैसे अरे एवढ्या लवकर आज मारण बरं दिसणार नाही उलट आपण त्यासाठी चार पैसे खर्च करतो असं त्याला वाटलं पाहिजे असं नाही लोकशाहीची काही पथ्य मग आता कसं करायचं हा कर्तबगारी दाखवायची तुमची तयारी आहे असं म्हणाला मग सांगतो तुम्ही नुसता सांगा आम्ही कामगिरी आपल्या गावाला सरकार एक वळू दिलाय तुम्ही दोघांनी तो वळू धरायचा लांब लांबस्वडच्या ला। बाजारामध्ये इकून टाकायचं इकला अर्जुन अरे काय का लोकशाहीचं काम असं समजून करायचं रे नाही तुमची आयडिया नाही आहे पण कुणाला कळत रुग्ण बॉम्ब होईल आणि वळूच्या जागी आम्हाला बांधून ठेवतील म्हणजे गुपचुप करायचं गुपचुप करायचं वळ विकला हाँ? चार पाच हजार रुपये सहज मिळते पाच पाचशे रुपये तुमचं कमिशन दारा तुम्ही द्या आणि मग अरे मग कामगिरी पार पाडलीच अहो हे तरुण रगात लोकशाहीसाठी काय काय करताय तुम्ही निस्त बघा <laughs> <laughs> गलास भरला असता म्हणजे मोर्चा कामाला जरा जोर आला असता मुद्द्याच विसरत नाही <laughs> या गाव हुंदडून आला हुंदडायचं काय अगं ती पवाराची चंद्री भुटकुट्याची तारा आणि केमऱ्यांची भानू यंदा पंचायतीच्या निवडणुकीला उभी राहतात म्हणून मग त्यात बिघडलं कुठं बिघडलं काय नाही पण कोणती बाई आता पण निवडणुकीला उभी राहिली काय म्हणून तुमच्या पोटात दुखते बाय पोटात दुखण्यात जायचं काय पण बाईनी चून सोडून भलत्या भानगडीत पडावत कशाला का गाईचं काम दूध देण्याचं नांगर ओढण्याचं नाही हा म्हणजे निवडणुकीच काम बैलाच असत म्हणा की तू आपला कुठलाही नेऊन घालते काम रडायचं <laughs> ते समजा जुनं झालं आता बायका लढत्यात बी आणि रडवत्यात बी तुमच्या सारख्या बिनकामाच्या नवऱ्यास मी पण गिळायला मी पंचायती ऑफिस मध्ये नक्की नक्की हो राम राम या, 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 या। काम फक्त काय म्हणत नाही ऐकला पाच हजार दोघांचा मला फार अभिमान वाटत तालुक्यातले सच्चे कार्यकर्ते कोण मी तुम्हा दोघांकडे बोलत आहोत <laughs> भानगड वर नाही आमचं कमिशन कमिशन जा, जा, कमिशन एवढ्या ए पाच हजार रुपये पाच हजार तुझे पायशे मानू शब्दाला म्हणजे एकदम यांचं एक, यां आ, एक आ, मला आवडते हे सातशे रुपये सातशे आणि बाकीच सांग सकाळ बढवीच्या माझ्याकडे काय गोमूत्र पीस होता का भाई

आणि पाचशे रुपये त्या तुक्याला दिलं वळू गावाचा तुम्ही नाही आता त्याला काय काम धंदा म्हणत नाही वळूच्या गळ्या शपथ सांगतोय समज खर आहे पर मला तुझ्या गळ्यात हात घालू दे कि काय झालं कि असू दे की निवृत्ती ना घा तू निवडून आलास तू निवडून काय बाळाव काय काय हे दोनशे लुगडी आणि तीनशे साड्या हजार बांगड्या बुगड्या आणि ही सगळी फांडी कुंडी आणि बाराशे फेट आणि तीनशे आठशे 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 सतराची कापड आणखी काय आणावं लागेल का धोत्र वगैरे आणि काय म्हणत आपण डायरेक्ट पैसे